बेळंकी हायस्कूलमध्ये विज्ञान प्रदर्शनात सेंद्रिय शेती प्रोजेक्ट ठरला लक्षवेधी. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. बेळंकी येथील रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स या विद्यालयात एक दिवसीय विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. यामध्ये इयत्ता 5वी ते 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन काही वैज्ञानिक प्रोजेक्ट तयार केले व प्रदर्शनात ते मांडण्यात आले होते. काही मुलांनी तर बौद्धिक कौशल्य वापरून सुंदर प्रोजेक्ट तयार केले होते. या विज्ञान प्रदर्शनात इयत्ता 5वीच्या विभा अच्युत रणदिवे या विद्यार्थिनीने फुलपाखरांचे जीवन या विषयावर केलेले पोस्टर प्रदर्शन व इयत्ता 11वीच्या आरती जाधव या विद्यार्थिनीने तयार केलेले भूकंप पूर्व चेतावणी यंत्र तसेच मीनाक्षी वडर या विद्यार्थिनीने सेंद्रिय शेती काळाची गरज या विषयावरती केलेला प्रोजेक्ट विशेष लक्षवेधी ठरला. स्कूल कमिटीचे सर्व सदस्य व काही प्रतिष्ठित नागरिकांनी प्रदर्शन पाहून चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या कलेचे कौतुक केले. हे विज्ञान प्रदर्शन मोठ्या उत्साहात पार पाडण्यासाठी प्राचार्य जाधव सर, उपप्राचार्य पाटील सर, सायन्स विभागाचे सर्व शिक्षक यांनी मोलाचे परिश्रम घेतले. पाहूया सेंद्रिय शेतीविषयी बोलताना मीनाक्षी वडर म्हणाले.
मीनाक्षी दीपक वडर.
बरं, आज बेळंकी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये जे विज्ञान प्रदर्शन भरवलेलं आहे, या विज्ञान प्रदर्शनामध्ये तू कुठला प्रोजेक्ट इथं सादर केला आहे?
Organic farming.
बरं.
म्हणजे देशामध्ये जितकं काही मटेरियल्स ऑर्गॅनिक पद्धतीने बनवलं जातं, कमी प्रमाणात केलं जातं आणि सगळं केमिकल्सपासून बनवले जाते. त्यामुळं केमिकल्स हे आपल्या शरीराला हानिकारक ठरतं. आणि जे केमिकल्समुळं म्हणजे पहिलाची कसं आहे, पहिलाची पिढी जी होती 100 वर्षांनी अधिक जगत होती आणि आता जी पिढी आहे 80 वर्षाच्या आत मृत्युमुखी पडते कॅन्सरद्वारे. कॅन्सरसाठी आपला देश हे प्रथम क्रमांकावर आहे. कॅन्सरसाठी पण औषधं निघलेत, पण अशी कोणती लस निघली नाही आहे की त्याच्यामुळं हे कॅन्सरचं प्रमाण कमी होईल. मग आपण अन्नाद्वारे हे करू शकतो. जे ऑर्गॅनिक फूड आहेत ते इंटेक्ट करून आपण चांगल्या पद्धतीनं आपलं शरीर स्वस्थ ठेवू शकतो.
नाही, आज आपण बघतोय समाजामध्ये मार्केटमध्ये गेलो तर कुठल्याही पालेभाज्या बघितल्या, कुठले पदार्थ बघितले, त्याच्यामध्ये केमिकलचं प्रमाण जास्त मिळते आपणाला.
हो.
बरोबर आहे, ज्यादा औषध. मग ह्या प्रोजेक्ट तू आज दाखवून जे समाजाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे, त्याचा उद्देश काय असावा?
कमीत कमी केमिकल्स यूज करा. म्हणजे केमिकल्स जे शरीरासाठी घातक आहे ते ऑर्गॅनिक म्हणजे आपल्या हे जे शेतामध्ये आहे त्याच्यानुसार आपण शेण, दही आणि जे अर्थवर्म, सॉईल इत्यादी पदार्थांपासून आपण डिकम्पोज करून खत यूज करू शकतो. आपण अजून पण पहिल्याच्या पिढीतून निघलेले सीड्स हे प्रोव्हाइड सीड्स हे करून आपण शेती तयार करू, ऑर्गॅनिक शेती तयार करू शकतो. हे अजून शक्य आहे.
केमिकल्स बिना यूज करता चांगले फर्टिलायझर्स यूज करून चांगले आपण शेती तयार करून पीक उत्पादन करू शकतो. हे बिझनेस देखील आहे.
ठीक आहे.
दुसऱ्या देशांमध्ये हे बिझनेसद्वारे केलं जातं.
ठीक आहे, धन्यवाद. ओके.
Thank you.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.